पश्चिम महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या कराड येथील जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
नमस्कार. विषय क्रमांक 7. महाराष्ट्र राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य सहकारी संस्थांचा कायदा 1960मध्ये केलेली दुरुस्ती व उपविधीतील तरतुदींना अनुसरून संस्थेच्या वैधानिक सनदी लेखापालाची वैधानिक लेखापरीक्षक म्हणून नियुक्ती करण्याचा.
नियोजित वेळेत लेखापरीक्षणाचे कामकाज पूर्ण करून दिनांक 31/7/2023 आढळलेल्या त्रुटींची काही तांत्रिक बाबी वगळता पूर्तता केलेल्या दोषदुरुस्ती अहवालाची सन 2022 ते अकाउंट्स पुणे यांचेकडून तपासणी करून त्यावरील त्यांचे शेऱ्यासह दिनांक 27/10/2023 रोजी माननीय महाराष्ट्र राज्य पुणे व उपनिबंधक सहकारी संस्था कराड यांचे कार्यालयाकडे विहित वितरित केलेल्या वाहन कर्जाअंतर्गत वाहनाचा RC TC बुकवर संस्थेचा बोजा नोंद करणे व तांत्रिक त्रुटींची पूर्तता करण्याचे काम चालू आहे. सन 2022-23च्या वैधानिक
श्री अंकुश महादेव शिंदे, सभासद क्रमांक 3623, ठराव क्रमांक 6, 2022-23च्या वैधानिक मधून आहे.
आजच्या सभेचा विषय क्रमांक 6, सन 2000 अहवालाचा दोष दुरुस्ती अहवाल मंजूर करण्याबाबतचा विषय सभेसमोर संस्थेचे संचालक माननीय श्री प्रवीण अरविंद देशपांडे यांनी मांडला. त्याला संस्थेचे मान्यवर सभासद श्री अंकुश महादेव शिंदे यांनी अनुमोदन दिले. विषय मंजूर. धन्यवाद.
द्यावयाचे लेखापरीक्षण शुल्क अशी मी संचालक मंडळाच्या वतीने विनंती करतो.